गेल्या 29 वर्षापासून विटेकर खवय्ये प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारी लक्ष्मी बेकरी. लक्ष्मी बेकरी, बेकरी उत्पादनात अग्रभागी नाव. उत्कृष्ट पद्धतीची खारी, टोस्ट, ब्रेड, पाव, त्याचबरोबर विविध प्रकारची बर्फी, मिठाई, पेढे, तसेच वाढदिवसासाठी लागणारे असंख्य प्रकारचे केक मिळण्याचे विश्वसनीय एकमेव ठिकाण लक्ष्मी बेकरी. लक्ष्मी बेकरी आता नव्या रूपात, नव्या ढंगात. नवीन शाखेचा पत्ता भैरवनाथ टॉकीज जवळ, विटा.
करा स्टार्ट. सर्वात पहिल्यांदा सर्व पत्रकार बंधूंच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. 2-3 दिवसापूर्वी विटा शहरामध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी काय करायला पाहिजे अशा काही सूचना किंवा टीका करण्याचा माझ्यावरती प्रयत्न झाला. आणि मग मी ह्या विट्यामध्ये ज्या ड्रग्ज सापडले त्या ड्रग्सच्या विषयावरती BPDCच्या नियोजन समितीमध्ये काही मी मागण्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी पत्रकार बंधूंनी त्याच्या बातम्यावर दुसऱ्या दिवशी लावल्या आणि मग त्या बातम्या आल्या. बातम्या आल्यानंतर मग सुहास बाबर त्या विषयावरती बोलतोय, मग आता तो बोलतोय म्हणून आपण बोललं पाहिजे या हेतून, कारण जी घटना घडली ती घटना घडून जवळपास 6, 7, 8 दिवस झाले होते. त्या 8 दिवसात कुणीही स्टेटमेंट केलं नव्हतं, पण मी स्टेटमेंट केल्यानंतर आपणही त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहोत हे दाखवण्यासाठी काही लोकांनी माझ्यावरती पत्रकार परिषद घेतली. काही गोष्टींचा उहापोह करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून मी तुम्हाला या पत्रकार परिषदेला बोलवले. काही आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती करण्यात आले की लोकप्रतिनिधींनी अमुक अमुक गोष्टी करायला पाहिजे होत्या, म्हणजे घटना घडल्यानंतर संबंधित यंत्रणेला या ठिकाणी बोलवून घ्यायला पाहिजे होतं, मिटिंग घ्यायला पाहिजे होती, हे करायला पाहिजे होतं. मला असं वाटते की लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं एखादी घटना आपल्या गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये घडल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिली जबाबदारी अशी असते की जी इन्व्हेस्टिंग एजन्सी असते त्या सगळ्याचं जे तपास करत असतात, जे इन्व्हेस्टिगेशन करत असतात, त्या इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या एजन्सीला आपल्या स्टेटमेंटमुळं, आपल्या फोनमुळं किंवा आपल्या एखाद्या कृतीमुळं त्या तपासामध्ये व्यत्यय आला नाही पाहिजे. ही पहिली जबाबदारी कोणाची असते तर ती लोकप्रतिनिधींची असते. तपास व्हावा, त्या घटनेच्या खोलापर्यंत जावं म्हणून ज्या गोष्टी आमदार म्हणून मी करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला घटना घडल्यापासून, मला समजल्यापासून, न्यूज चॅनलमध्ये आल्यापासून, त्या क्षणापासून ते आत्ता क्षणापर्यंत जी जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे त्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. संबंधित यंत्रणेशी माझं बोलणं चालू आहे, मी काही लोकांना भेटलोय सुद्धा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त प्रेस घेऊन किंवा फक्त एखादी गोष्ट मांडून ही गोष्ट साध्य होत नसते. ती जबाबदारी घेऊन काम करावं लागतं. ती जबाबदारी मी घेतली आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी पूर्ण केला होता. आता काही लोकांनी असं सांगितलं की नियोजन समिती हे काय हा विषय मांडण्याचा सभा आहे का? काय झालंय, मी 6 वर्ष जिल्हा नियोजन समितीमध्ये काम केलं. आता त्यांनी काय कधीच त्या नियोजन समितीचा काम, ते सदस्य कधी नव्हते, त्यांनी काम केलं नसल्यामुळं कदाचित त्यांना त्या नियोजन समितीचं कामकाजाची पद्धत माहीत नाही. आणि मी अनेकदा सांगून झाले की प्रशासनामध्ये त्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्या गोष्टींची त्यांना त्याची जाणीव नाही. मुळात नियोजन समितीची ज्यावेळेला सभा सुरू झाली त्याला पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी असा घडला होता की हा तपास केला म्हणून आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादांनी त्या तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार आणि त्यांना बक्षीस रूपी रक्कम त्यांनी जाहीर केली होती. 26 जानेवारीला दादांनी जाहीर केलं होतं की ड्रग्ज, गांजा या विषयामध्ये जो अधिकारी तपास करेल किंवा जी एखादी कुठलीही व्यक्ती ह्या जिल्ह्यातली कुठलीही सामान्य व्यक्ती जर त्या व्यक्तीनं फोन करून सांगितले की अमुक अमुक ठिकाणी असं असं घडतंय आणि ते जर खरं निघालं तर चंद्रकांत दादा स्वतः त्या व्यक्तीला 10,000 रुपये देणार आहे. आणि ती बक्षिसाची रक्कम डिपार्टमेंटची पण होती आणि ती होती ती एकत्रितपणे त्या अधिकाऱ्यांना देण्याचा तो कार्यक्रम होता. आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये एक वस्तुस्थिती आहे की ह्या जिल्ह्याचा पुढच्या वर्षाचा आराखडा तयार केला जातो. मग तो फक्त भौतिक कामांचाच असतो असं नाही, म्हणजे विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे. फक्त भौतिक कामावरती जिल्हा नियोजन समिती होत नाही. ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, मग तो भौतिक विकास असेल, आरोग्याचा विकास असेल, प्रशासन गतिमान करण्यासाठी काय ठोस पावलं उचलणं गरजेचं असेल किंवा गृह खात्याचं सगळे अधिकारी किंवा जिल्ह्यातल्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी त्या बैठकीला उपस्थित असतात आणि गृह खात्याचे सगळी लोक त्या ठिकाणी डिपार्टमेंट उपस्थित होतं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्या, कारण विट्यामध्येच घडले असं नाही, कवठे मंकाळमध्ये सुद्धा ड्रग्सचा विषय सापडला होता, सांगली मिरजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्सच्या बातम्या यापूर्वी होत होत्या किंवा मोठी कारवाई त्या ठिकाणी झाली. मग जिल्ह्यामधनं हे ड्रग्स किंवा हे अंमली पदार्थ हद्दपार झाली पाहिजे या हेतूनं त्या ठिकाणी चर्चा चालू होती. सगळ्या आमदार महोदयांनी अशी मागणी केली की ह्या विषयावरती एक टास्क फोर्स तयार झाला पाहिजे आणि टास्क फोर्स तयार होण्याची मागणी आम्ही सगळे आमदार महोदय आम्ही सगळे त्या ठिकाणी एकत्रितपणे दादांच्याकडे मांडत होतो आणि लगेच दादांनी ऍक्शन घेतली आणि एक टास्क फोर्स या ड्रग्सच्या विषयावरती दादांनी तयार केलं, त्याची कारवाई सुद्धा त्या ठिकाणी सुरू झाली. त्यामुळं मुळात तुम्ही समजून घेतलं पाहिजे की नियोजन समिती ते ह्या विषयाची चर्चा होऊ शकते आणि नियोजन समिती हे मांडण्याचं अत्यंत चांगलं उदाहरण तिथं चांगली जागा आहे की जिथं त्या ठिकाणी नियोजन समितीमध्ये हा मुद्दा मांडून त्याच्यावरती कारवाई करून घेणं हे आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी होती. आता तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की आता विधानसभेची निवडणूक निकाल लागून एक साधारण 2.5 महिने त्या ठिकाणी पूर्ण झाले.
आता काहीच मिळत नाही, मग विस्कटून काय मिळते का बघायचा प्रयत्न चालू आहे. मग ते सगळं आणायचं प्रशासनावरती आणि त्या प्रशासनाच्या मार्फत तुम्ही माझ्यावरती आरोप करा, माझ्यावरती खुशाल आरोप करण्याचा प्रयत्न करा. पण हे सगळं करत असताना आपल्याला आपलं राजकीय अस्तित्व टिकवलं पाहिजे. हे करत असताना तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे की तुम्ही ह्या शहराचं 40 वर्ष प्रतिनिधित्व करताय ना, हे करत असताना एवढी मोठी घटना आपल्यामध्ये घडते आणि ती घडल्यानंतर तुम्हाला जसं वाटतंय की तुमच्या अपेक्षा आहेत की मी असं करायला पाहिजे होतं, मी तसं करायला पाहिजे होतं, हे करत असताना एका झटक्यात आपल्याला ह्या शहरानं, ह्या मतदारसंघानं नाकारले म्हणून मग लगेच उडता खानापूर, उडता विटा, म्हणजे एका क्षणामध्ये ज्या शहराचं आपण नेतृत्व करतो त्या क्षणाला तुम्ही ह्या शहराला एका वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवायचा प्रयत्न करताय. माझ्यावरती आरोप करत असताना ह्या शहराची, त्या मतदारसंघाची बदनामी आणि SP साहेबांना पण विनंती करणार आहे की आका बोका एकही माणूस यातला राहणार नाही, हे सगळे त्या रेकॉर्डवरती आणले जाते.
खासगी सावकारीबाबत.
खाजगी सावकाराबाबतीत सुद्धा आम्ही स्ट्रिक्ट धोरण धरा म्हणून सांगितलंय. मग तो कुठल्याही पार्टीचा असू द्या, खाजगी सावकाराच्या बाबतीत तर अत्यंत स्ट्रिक्ट सांगितले की तुम्हाला कुणाचाही फोन आला, माझा जरी फोन आला तर ऐकू नका म्हणून सांगितलं. खाजगी सावकारीमध्ये काही लोक पिसतील, काही लोकांना त्रास होईल, त्या सगळ्यांच्यापर्यंत मुलींच्या संरक्षणासाठी जेवढे जेवढे कॉलेज आहेत त्या सगळ्यांच्यावरती नजर ठेवण्याची जबाबदारी आम्ही काल PI DYSP आम्ही एकत्रित बसलो होतो, त्या सगळ्यांना सूचना दिली की अत्यंत कठोर कारवाई करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे.
या विट्यात होणाऱ्या अंमली पदार्थांची हद्दपार होणार का?
100% करावं लागेल ना, नाहीतर काय होईल, जर कोण घाबरून करणार नसेल तर मी घाबरणारातला अजिबात नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितले, मला वाटेल ती किंमत मोजावं लागलं चालेल, पण अंमली पदार्थ, त्याचे व्यवसाय, त्याची तस्करी, तस्करी करणारे लोक हे सगळे या विटातून हद्दपार केले जाते.